प्रेक्षकांना की तुमचे खूप आभार की तुमच्या प्रेमामुळे मी आज इथे आहे. मी आज अ, हिला इंटरव्ह्यू देतोय ते फक्त तुमच्या प्रेमामुळेच. नाही, खरं आहे, कारण की जर प्रेक्षकांनी अ, माझ्यावर प्रेम केलं नसतं, जयदीपवर प्रेम केलं नसतं, तर मी आज इथे नसतो. So thank you so much. तुमचं हे प्रेम यापुढे सुद्धा असंच ठेवा.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर मालिका जरी संपली असते ना, पण जयदीपच्या नावाची चर्चा आणि प्रेक्षकांच्या मनात तू घर करूनच राहील. जयदीप म्हणजे मंदार हे तुझं नाव आम्हाला घ्यायलाच होत नाही, कारण का जयदीपमुळे इतकं प्रचंड प्रेम मिळालंय. किती मिस करतोय त्या भूमिकेला?
खूप मिस करतोय, खूप मिस करतोय. आज मी तुझ्या समोर इथे उभा आहे, मी या रेड कार्पेटवर आहे, ते just because of Jaydeep. Thanks to Jaydeep. अ, त्या कॅरेक्टरमुळे मला एक ओळख मिळाली, अ, मंदार जाधवला एक ओळख मिळाली आहे आणि आज mandar jadhav घराघरात पोहोचला, अख्खा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण लोक ओळखतात मला. तर thanks to Jaydeep आणि thanks to again Star Pravah की त्यांच्यामुळे, त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या घरी घरोघरी पोहोचतोय. आणि thanks to you guys की तुम्ही अ, आम्हाला लोकांच्या ना मोबाईल स्क्रीनवर असो, यूट्यूबवर असो, तुम्ही आम्हाला पोहोचवता आणि लोकांशी आमचा त्यामुळे एक छान बॉन्ड तयार होतो. सो तुम्हाला सुद्धा thank you.
नक्कीच. खरं तर एक मालिका सुरुवात होते आणि मालिका पाच वर्षापर्यंतचा टप्पा गाठते. इतके वर्ष आपण एखाद्या मालिकेबरोबर असोसिएट असतो. जयदीप गौरीची जोडी म्हणजे लोक अजूनही क्रेझी आहेत. अ, आधीच्या व्हिडिओ ज्या पोस्ट केलेल्या त्याच्या खाली देखील अजूनही कॉमेंट्स की मालिका का बंद झाली, ही जोडी आम्हाला पुन्हा नव्याने बघायला मिळणार आहे. सो असं काही येणार आहे आपल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा?
सगळेच सिक्रेट रिव्हील करायला नको आता. नाही, पण मी मस्करी करतोय, मला खरंच काही आयडिया नाही आहे. म्हणजे माझी इच्छा आहे की पुन्हा अं, मी प्रेक्षकांसमोर मालिकेच्या थ्रू त्यांचं मनोरंजन करावं किंवा जयदीप गौरी, मी आणि गिरिजा आम्ही एकत्र पुन्हा काम करावं. अं, पण ते होणार नाही होणार मला खरंच काही माहीत नाहीये. पण या परिवार पुरस्कार सोहळ्यात जयदीप आणि गौरीचा डान्स नक्की बघायला मिळणार.
क्या बात आहे, क्या बात आहे. ही प्रेक्षकांसाठी पर्वणी असणार आहे. खरं तर जेव्हा तू येतोस ना मंदार, स्टायलिंग तुझं कमाल असतं आणि खरं तर तुझे शूज, कारण का शूज प्रेम हे आम्हाला माहिती आहे. सो काय सांगशील स्टायलिंग बद्दल आणि हे आता शूजचं पण सांगून टाका पुन्हा.
यार, काही याच्यात सिक्रेट काहीच नाहीये. म्हणजे अं, मला असं वाटतं की डिझायनरपेक्षा मा माझ्यावर काय चांगलं दिसेल, माझ्यावर काय छान दिसेल हे मला जास्त माहिती आहे. सो मी अं, स्वतःच मला जे वाटेल, माझा जो स्टायलिंग सेन्स आहे अं, तो मी फॉलो करतो आणि मला असं वाटलं की आज I should go like this, तर मी तुझ्यासमोर उभा आहे.
आणि खरं तर रेड कार्पेट म्हटलं ना की एक वेगळीच चर्चा असते, हवा असते आपली, की काहीतरी हटके करून जायचं असतं आणि तू नेहमी तेच करत असतो. पण सध्या जयदीप म्हणजे आता मंदार बघ, हे आताही जयदीपच येत आहे.
काही हरकत नाही, तू जयदीप बोल, मला मला काही हरकत नाही. माझे दोन नाव आहेत, मंदार आणि जयदीप.
सो खरं तर तुझ्याच बरोबर तुझा भाऊ देखील अ, वेगवेगळ्या मालिकेंमध्ये काम करत असतो आणि तोही कमाल करत असतो. सो भावाबद्दल काय सांगशील, कारण का आता सध्या भावाचं पण खूप नाव चर्चेत आहे आता.
तू सिमिलॅरिटी बघितलीस का? म्हणजे मंदार मेघन माझा लहान भाऊ आणि मी कॅरेक्टर प्ले केलं होतं जयदीप आणि तो जयंत करतो.
तर मग किती अ, अ, म्हणजे हा कोइन्सिडन्सच म्हणावा की त्याच अ, ना जचच त्याला कॅरेक्टर मिळालं आणि तो सुद्धा कमाल करतोय तिकडे. आणि अ, खरं सांगायचं झालं तर मेघन अ, उत्तम कलाकार आहे, उत्तम ऍक्टर आहे आणि मला असं वाटतं माझ्यापेक्षाही छान ऍक्टर आहे तो आणि त्याची कमिटमेंट खूप छान आहे. अ, आणि अ, त्याची मालिका सुद्धा खूप छान अ, लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यांची मालिका एवढ्या ग्रँड लेवलला ते दाखवत आहेत, ते सगळं लोकांना आवडत आहे आणि I am very happy for him की तो तिथे त्या मालिकेचा भाग आहे आणि तो सुद्धा जयदीप सारखा he is rocking.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर ही रॉकिंग जोडी आम्हाला ना अशी पडद्यावर देखील बघायला आवडणार आहे.
I wish.
So तुला पण असं वाटतं का की भावाबरोबर आपण स्क्रीन शेअर करावं?
नक्कीच वाटतं, नक्कीच वाटतं. इनफॅक्ट तुला मी सांगतो, आम्ही लहान असताना ना अ, जेव्हा सुरुवात केली की आपण आता you know टेलिव्हिजनवर काम करतोय, जेव्हा आम्ही नवीन नवीन होतो तेव्हा आम्ही कुठेतरी असं विचार केलेला की आपण कधीतरी कुठल्या तरी मालिका असो, सिनेमा असो, आपण एकत्र केलं पाहिजे. तर ते अजून घडून नाही आलंय, पण मला असं वाटतंय लवकरच घडून येईल. Fingers crossed. <laughs>
लवकरच घडून येणार आहे आणि बरेच जण आता इंटरव्ह्यूसाठी लाईनमध्ये आहेत. पण तुझ्या ज्या प्रेक्षकांनी तुझ्यावर प्रेम केलं आहे, तुझ्या त्या कॅरेक्टरवर, मालिकेवर, त्या प्रेक्षकांना तुला जाता आता काय सांगायचं?
मी दरवेळेला प्रेक्षकांचे आभार मानतो आणि आता पुन्हा मी हेच सांगणार प्रेक्षकांना की तुमचे खूप आभार की तुमच्या प्रेमामुळे मी आज इथे आहे. मी आज अ, हिला इंटरव्ह्यू देतोय ते फक्त तुमच्या प्रेमामुळेच. नाही, खरं आहे, कारण की जर प्रेक्षकांनी अ, माझ्यावर प्रेम केलं नसतं, जयदीपवर प्रेम केलं नसतं, तर मी आज इथे नसतो. So thank you so much. तुमचं हे प्रेम यापुढे सुद्धा असंच ठेवेल.
आणि लवकरच आम्हाला दिसणार आहेस ना असं मी, हा हा पण दिसशीलच, कारण का प्रेक्षकांना खूप वाट बघतायत की कधी पुन्हा कमबॅक करतोय.
नाही, मी सुद्धा वाट बघतोय त्या चान्सची. Let's see.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि लवकरच भेटू तेव्हा पण असा छान इंटरव्ह्यू करू. तोपर्यंत thank you so much आणि all the best. Thank you.